नमस्कार मित्रांनो, आपण आज राजकीय आणि आर्थिक घडामोडी बघणार आहोत 2025मधल्या मे ते जुलै महिन्यातल्या आहे त्या. याच्या आधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. चला तर बघूया. नरेंद्र मोदी यांचा विक्रम या ठिकाणी बघू आपण. पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा विक्रम मोडून सलग सर्वाधिक काळ पंतप्रधान भूषवणारे दुसरे पंतप्रधान ठरले आहेत मित्रांनो आपले नरेंद्र मोदी. जवाहरलाल नेहरू यांच्या नावावर सलग 16 वर्ष 286 दिवस भारताचे सर्वाधिक काळ पंतप्रधान राहण्याचा विक्रम आहे. सगळ्यात जास्त कोण आहे? जवाहरलाल नेहरू. किती त्यांचा 16 वर्ष 16 वर्ष 286 दिवस त्यांच्या नावावर पंतप्रधान राहण्याचा विक्रम आहे पंडित जवाहरलाल नेहरू. आणि 2 नंबर आहे नरेंद्र मोदी, 11 वर्ष 11 वर्ष आणि 60 दिवस. 3 नंबर इंदिरा गांधी, 11 वर्ष 59 दिवस. तर मग नरेंद्र मोदीने इंदिरा गांधींचा विक्रम मोडलेला आहे. महत्त्वाचे मुद्दे: जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर एका राजकीय पक्षाचे नेते म्हणून सलग 3 निवडणुका जिंकणारे दुसरे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी ओळखले जातात. नेक्स्ट बघू आपण महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक 2024. तर काय विधेयक आहे बघू आपण. उद्देश, या विधेयकाचा उद्देश आहे डाव्या अतिरेकी संघटना किंवा तत्सम गटाच्या बेकायदेशीर कारवाया रोखणे. बेकायदेशीर काय रोखणे? कोणत्या? डाव्या अतिरेकी संघटना किंवा तत्सम गटाच्या बेकायदेशीर डाव्या कारवाया रोखणे. कोणी मांडलं आहे विधेयक? देवेंद्र फडणवीस यांनी. ठीक आहे. सार्वजनिक सुरक्षा कायदा करणारे महाराष्ट्र हे पाचवे राज्य ठरले आहे. अशा प्रकारचे सार्वजनिक कायदा करणारे महाराष्ट्र हे पाचवे राज्य ठरले आहे. याच्या आधी छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा. बघा मित्रांनो, याच्या आधी छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओरिसा या राज्यांनी अशा प्रकारचे कायदे केलेले आहेत आणि महाराष्ट्र हा पाचवं राज्य ठरलेलं आहे. ठीक आहे. बेकायदा संघटनांच्या सदस्यांना 2 ते 7 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा होणार आहे या कायद्यानुसार. तसेच गुन्हे दखलपात्र व अजामीनपात्र स्वरूपाचे असतील. त्याच्या कारणास्तव 21 जुलै 2025 रोजी राजीनामा दिला आहे. ते देशाचे 14वे उपराष्ट्रपती होते. घटनेच्या कलम 67 अ अंतर्गत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे त्यांनी राजीनामा सोपवला आहे. आत्तापर्यंत राजीनामा देणारे उपराष्ट्रपती बघू आपण. पहिले व्ही. व्ही. गिरी, 2 नंबर आर व्यंकटरमण आणि 3 नंबर जगदीप धनखड. कलम 63 आणि 70मध्ये उपराष्ट्रपती पद आहे. राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात कोण? उपराष्ट्रपती. कार्यकाल 5 वर्षांचा असतो.
पात्रता: भारतीय नागरिक, किमान 35 वर्ष वय, राज्यसभेचे सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र पाहिजे आणि कोणतेही लाभाचे पद धारण केलेले नसावे. त्यांना शपथ राष्ट्रपती देतात. ठीक आहे. नेक्स्ट. चार जणांची राज्यसभेवर निवड झालेली आहे 12 जुलै 2025 रोजी. राज्यघटनेच्या कलम 80(1)(अ) आणि 3 अन्वये राष्ट्रपती राज्यसभेचे नामनिर्देशन केले जाते. तर कोणते चार व्यक्ती निवडून आलेले ते बघू. उज्ज्वल निकम, ज्येष्ठ विधितज्ञ, महाराष्ट्र. हर्षवर्धन शृंखला, निवृत्त परराष्ट्र सचिव. सी सदानंद मास्टर, केरळमधील भाजप नेते आणि मीनाक्षी जैन, इतिहासकार आहे. ठीक आहे. नेक्स्ट, लोकपालचे नवीन ब्रीदवाक्य नागरिक सशक्तीकरण, भ्रष्टाचार उदारीकरण. हे लोकपालचे नवीन ब्रीदवाक्य घेतलेले, ठेवलेले, आता म्हणजे स्वीकारलेले. ही एक वैधानिक संस्था आहे. अधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचारावरील आरोपाची चौकशी करण्यासाठी स्थापन करण्यात आलेली लोकपाल थोडक्यात बघू आपण. स्थापना 16 जानेवारी 2014. एक अध्यक्ष, माजी सरन्यायाधीश किंवा सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश. सदस्य आठ असतात. पहिले पिनाकीचंद्र घोष. सध्या अध्यक्ष आहे न्यायाधीश अजय खानविलकर. मित्रांनो, यांच्यात निवड समितीमध्ये पंतप्रधान, लोकसभा अध्यक्ष, विरोधी पक्षनेते, भारताचे सरन्यायाधीश आणि एक कायदे पंडित असतात. यांचे अधिकार क्षेत्र बघू. अधिकार क्षेत्र म्हणजे कोणाकोणाविषयी ते चौकशी करू शकतात. पंतप्रधान, मंत्री, मेंबर ऑफ पार्लमेंट म्हणजे खासदार, सरकारी कर्मचारी, ABCD सगळ्या वर्गातल्या कर्मचाऱ्यांविषयी ते हे करू शकतात तपास. नेक्स्ट बघू आपण. सिक्कीमला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 16 मे 2025 रोजी सिक्कीमला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 16 मे 1975 रोजी स्थापन झाले होते. किती? 16 मे 1975. 22वे राज्य म्हणून स्थापन झाले होते. राज्य स्थापन करण्यासाठी मित्रांनो 36वी घटनादुरुस्ती करावी लागली होती. 36व्या घटनादुरुस्तीद्वारे सिक्कीमला 50वे राज्य स्थापन करण्यात आले होते. याआधी सहयोगी राज्याचा दर्जा दिला होता. राजधानी गंगटोक आहे. केवळ पश्चिम बंगालची सीमा सिक्कीमला लागलेली आहे मित्रांनो. भारतातील पहिले 100% सेंद्रिय राज्य सिक्कीम. नेक्स्ट बघू.
राजभाषा विभागाला 50 वर्ष पूर्ण झाले. आता हे जे 50 वर्ष पूर्ण झाले ते लक्षात ठेवा. राजभाषा विभागाला 50 वर्ष पूर्ण. या विभागाची स्थापना 26 जून 1975 रोजी झाली होती. त्यानिमित्ताने हैदराबाद येथे दक्षिण संवाद कार्यक्रम आयोजित केला होता. हिंदी ही राष्ट्रभाषा नसून राजभाषा आहे. कलम 343 आहे. राजभाषा राष्ट्रभाषा नसून राजभाषा आहे. कलम 343 आहे. कलम 346 राज्य आणि केंद्राच्या संवादासाठी इंग्रजी भाषा असेल. कलम 348 सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट कामकाज, कायदे, विधेयक इत्यादी इंग्रजी भाषा असेल. नेक्स्ट बघू. राष्ट्रीय आणीबाणीला सुद्धा 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 25 जून 1975 रोजी लावण्यात आली होती. मार्च 1977पर्यंत होती. किती? 25 जून 1975 ते मार्च 1975पर्यंत, 77पर्यंत. 25 जून 2025ला 50 वर्ष पूर्ण झाले. 25 जून 2025ला. 25 जून हा संविधान हत्या दिन म्हणून साजरा केला जातो. लक्षात ठेवा, 25 जून हा संविधान हत्या दिन म्हणून साजरा केला जातो. कलम 352 अंतर्गत राष्ट्रीय आणीबाणी घोषित केली जाते. घोषणा केली होती फखरुद्दीन अली अहमद यांनी केली होती, राष्ट्रपती होते त्यावेळेस, आणि शिफारस केली होती पंतप्रधान इंदिरा गांधी. तर त्यावेळेस त्यांच्या निवडणुकीवर अवैध ठरले होते, त्याच्यामुळेच ते वाद झाले समोर तुम्हाला ते नंतर मग ते किती सॉरी 42 आणि 44 घटना दुरुस्त झाले, ते वाचून घ्या तुम्ही. दिल्ली हे पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा ठरली आहे. पहिली विधानसभा सौर ऊर्जेवर चालणारी दिल्ली. आता आर्थिक घडामोडी बघू आपण. राष्ट्रीय सहकार धोरण 2025. मित्रांनो, राष्ट्रीय सहकार 2025 हे जाहीर झालं आहे, जाहीर केलं आहे अमित शाह सहकार मंत्री, पहिले सहकार मंत्री अमित शाह, जुलै 2025 रोजी जाहीर केलं आहे. आता त्याचे उद्दिष्ट 50 कोटी लोकांना रोजगार, 50 कोटी लोकांना सहकार क्षेत्राशी जोडणे उद्दिष्ट आहे. किती? 50 कोटी लोकांना. एक गावात किमान एक सहकारी संस्था स्थापन करण्यात येणार आहे. राज्यघटनेनुसार सहकार हा राज्याचा विषय आहे. सहकार लक्षात ठेवा, जोड लावायला विचारले जातात. सहकार हा राज्याचा विषय. 97वी घटना दुरुस्ती 2011नुसार घटनात्मक दर्जा 2011 97वी घटना दुरुस्तीनुसार. ठीक आहे, नेक्स्ट बघू. स्टेट बँक ऑफ इंडियाला 70 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 1 जुलै 2025ला स्टेट बँकेला 70 वर्ष पूर्ण झालेले आहेत. स्थापना 1 जुलै 1955, मुख्यालय मुंबई. SBI कायदा 1955.
नेक्स्ट बघू, सेलचे दुबईत कार्यालय उद्घाटन केले मित्रांनो. सेलचे दुबईत कुठे आता विचारलं जाईल डायरेक्ट क्वेश्चन, दुबईत कार्यालय आणि उद्घाटन केले HD Kumaraswamy यांनी उद्घाटन केले. स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया कुठे कार्यालय? दुबईत. पोलाद व अवजड उद्योगमंत्री आहेत ते HD Kumaraswamy. सेलची स्थापना झाली होती 19 जानेवारी 1954. 2010मध्ये महारत्न दर्जा मिळाला होता तिला. सरकारी पोलाद उत्पादक कंपनी, मुख्यालय नवी दिल्ली. नेक्स्ट बघू, FDI गुंतवणूक 2024-25. देशात आलेल्या थेट परकीय गुंतवणुकीपैकी 51% वाटा महाराष्ट्र आणि कर्नाटकचा आहे. बघा, एकूण गुंतवणुकीपैकी डायरेक्ट 51% वाटा दोनच राज्यांचा आहे, महाराष्ट्र आणि कर्नाटक. 2024-25 81.4 अब्ज डॉलर, 14.14% वाढ झालेली आहे. सर्वाधिक FDI प्राप्त राज्य बघू आपण, महाराष्ट्र एक नंबर आहे. महाराष्ट्र, कर्नाटक, दिल्ली, गुजरात. महाराष्ट्राला 31% FDI आला आहे आणि कर्नाटक 20, दिल्ली 12, गुजरात 11. ठीक आहे. सर्वाधिक प्राप्त FDI Maharashtra, Karnataka, Delhi, Gujarat. आणि क्षेत्र तर सगळ्यात जास्त FDI कोणत्या क्षेत्रामध्ये आलं आहे तर सेवा क्षेत्र एक नंबर आहे. 2 नंबर संगणक, सॉफ्टवेअर आणि हार्डवेअर 16%, 3 नंबर व्यापार 8%. या देशातून गुंतवणूक आली म्हणजे कोणत्या देशातून भारतात सगळ्यात जास्त गुंतवणूक आली तर 1 नंबर सिंगापूर, 2 नंबर मॉरिशस, 3 नंबर अमेरिका. 1 नंबर मॉरिशस 30, सॉरी 1 नंबर सिंगापूर 30%, मॉरिशस 17, अमेरिका 11%. ठीक आहे. नेक्स्ट बघू, न्यू डेव्हलपमेंट बँक NDB नवीन सदस्य झालेला आहे 19 मे 2025ला अल्जेरिया आणि 5 जुलै 2025ला कोलंबिया आणि उझबेकिस्तान. अलीकडेच कोणता? अल्जेरिया. NDBची स्थापना जुलै 2014ला झाली होती. अंमलबजावणी जुलै 2015. मुख्यालय शांघाय, चीन. सध्या अध्यक्ष दिल्मा रौसेल ब्राझीलचे. उद्दिष्ट उदयोन्मुख अर्थव्यवस्थांमध्ये पायाभूत सुविधा आणि शाश्वत विकासासाठी निधी उपलब्ध करून देणे NDBचं उद्दिष्ट आहे. नेक्स्ट बघू, GST संकलनात महाराष्ट्र अव्वल. GST संकलनात महाराष्ट्र अव्वल स्थानावर आहे. 24-25 म्हणजे टोटल इंडियाचं 16.75 लाख कोटी, 9.58% वाढ झालेली आहे. तर त्याच्यात महाराष्ट्रात सुमारे 3.6 लाख कोटी रुपयाचा GST संकलन असं अव्वल स्थान पटकावलेले दिसते महाराष्ट्राने. आता याच्यात महाराष्ट्राचा वाटा किती आहे? 3.60 लाख कोटी, 3.60 लाख कोटी रुपयांचा GSTचं महाराष्ट्र अव्वल स्थानावर आहे.
क्रम बघू आपण. 1 number Maharashtra, 2 number Karnataka, 3 number Gujarat, 4 Tamil Nadu, 5 UP. Maharashtra, Karnataka, Gujarat. GSTबद्दल बघू आपण. अंमलबजावणी झाली ती 1 जुलै 2017ला. प्रकार प्रत्यक्ष कर हा GST. त्याच्यासाठी 101वी घटना दुरुस्ती घटनात्मक दर्जा प्राप्त झालेला आहे त्याला. नेक्स्ट बघू, देशातील पहिले सहकार विद्यापीठ आनंद, गुजरात. विजयवाडा, आंध्र प्रदेश येथे RBIचे प्रादेशिक कार्यालय उभारण्यात येणार आहे. विजयवाडा येथे RBIचे प्रादेशिक कार्यालय. भारत जगात तिसरा सर्वात मोठा वाहन उत्पादक देश ठरला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने या काही चालू घडामोडी महत्त्वाच्या होत्या मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.